अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. उंडणगाव सिल्लोड तालुक्यातील उंडणगाव परिसरात अवकाळी पावसानं हाहाकार माजवलाय. काल सायंकाळी झालेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय.
ये उंडणगावच्या शिवारात वाडीत
उंडणगाव आणि परिसरात इतक्या प्रमाणात पाऊस झाला की शेतात अक्षरशः पाणी साचून राहिलं. अनेक शेतांमध्ये पाणी इतकं जमलंय की मक्याचं कणीस आणि झाडं पाण्यात तिरत असल्याचं दृश्य दिसत
पाणी आहे, पाणीत मक्का आहे का मक्कात पाणी आहे?
हां,
आहे. त्यामुळे पिकांचं मोठं नुकसान
हे काय
उंडणगाव शिवारात आहे.
झालं असून शेतकऱ्यांवर संकट कोसळलंय.
नुकसान आहे? दूर से आवाज आ रहा होगा.
दरम्यान उंडणगाव ते गोळेगाव रस्त्यावरही मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं वाहनधारकांची मोठी गैरसोय झाली. रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहन कुठं चालवावं हे समजेनासं झालं असून ठेकेदाराच्या हलगर्जीमुळे या रस्त्यावरील खड्डे आणि पाणी यामुळे कधीही जीवितहानी होऊ शकते अशी स्थानिकांची भीती व्यक्त होतीये.
ये मक्कात पाणी आहे का पाणीत मक्का आहे? हे का
शेतकऱ्यांचं नुकसान किती झाले याचा पंचनामा प्रशासनाकडून अद्याप सुरू झालेला नसून शेतकऱ्यांनी तातडीनं मदतीची मागणी केली आहे.
ये उंडणगावच्या शिवारात वाडीत
अवकाळी पावसानं पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या आयुष्यावर काळे ढग दाटले.
हे पाणी आहे, पाणीत मक्का आहे का मक्कात पाणी आहे?
प्रतिनिधी अजिम शेख, उंडणगाव, सिल्लोड एक्सप्रेस.
हां, उंडणगाव शिवारात आहे.
हे काय नुकसान आहे? दूर से आवाज आ रहा होगा तो वो बोल. ये मक्कात पाणी आहे का पाणीत मक्का आहे? हे काय?